नमस्कार, मी वैशाली. राज्यात थंडीचा कडाका चांगलाच वाढला असून अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा लक्षणीयरित्या खाली आला आहे. आज बारा डिसेंबर सायंकाळचे साडेसात वाजले आहेत. येत्या चोवीस तासात थंडीची ही लाट कायम राहणार का आणि तुमच्या जिल्ह्यात तापमान किती असेल याची सविस्तर माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी पाहूया आज सकाळी राज्यात थंडीची काय स्थिती होती. राज्यातील अनेक भागांमध्ये थंडीची लाट पसरली असून काही ठिकाणी तर तापमानाने नीचांकी पातळी गाठली आहे. आज सकाळी जेऊर करमाळा येथे सर्वात कमी म्हणजे सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मोहोळ येथे सात पूर्णांक तीन अंश तर सोलापूर शहरात तेरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान होते. नाशिक विभागातही थंडीचा जोर कायम आहे. नाशिक शहरात आठ पूर्णांक एक अंश तर मालेगावमध्ये नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. जळगावमध्ये कडाक्याची थंडी असून तापमान आठ पूर्णांक शून्य अंशांवर पोहोचले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा पूर्णांक आठ अंश, धाराशिवमध्ये बारा पूर्णांक सहा अंश तर परभणी आणि नांदेडमध्ये तापमान अनुक्रमे दहा पूर्णांक पाच आणि दहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस होते. विदर्भातही थंडीने चांगलाच जोर पकडला आहे. नागपूरमध्ये आठ पूर्णांक शून्य अंश, गोंदियात आठ पूर्णांक दोन अंश तर यवतमाळमध्ये आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. पुणे शहरातही शिवाजीनगर येथे तापमान आठ पूर्णांक चार अंशांपर्यंत खाली आले होते. थोडक्यात सांगायचं झालं तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात कडाक्याची थंडी अनुभवण्यास मिळत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे उत्तरेकडून येणारे थंड व कोरडे वारे. हे वारे अजूनही राज्यात वाहत असल्यामुळे पुढील चोवीस तासांतही थंडीचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. आता पाहूया हवामान विभागाने दिलेला सतर्कतेचा इशारा. उद्या सकाळसाठी म्हणजेच बारा डिसेंबरसाठी काही जिल्ह्यांना थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये विदर्भातील नागपूर, गोंदिया आणि यवतमाळ तसेच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, अहिल्यानगर आणि पुणे या जिल्ह्यांचा समावेश आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांनाही थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी या जिल्ह्यांसाठीही हा इशारा देण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान सरासरीपेक्षा कमी राहून थंडीचा कडाका जाणवेल. राज्याच्या इतर भागात कोणताही मोठा इशारा नाही, पण थंडीचा प्रभाव सर्वत्र जाणवणार आहे. विशेषतः कोकण किनारपट्टी वगळता राज्याच्या बहुतांश अंतर्गत भागांमध्ये तापमान दहा ते पंधरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर काही ठिकाणी ते आठ अंशांपेक्षाही खाली जाण्याची शक्यता आहे. आणि हो शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही जायची गरज नाही. सर्व प्रकारची शेती उत्पादने आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा. धन्यवाद.